सोलापूर महापालिका निवडणुकीत भाजपा उमेदवारांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची दहा जानेवारी रोजी सोलापुरात सभा होणार आहे. हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर होणाऱ्या या सभेसाठी भाजपकडून जय्यत तयारी सुरू आहे. या सभेने भाजपा उमेदवारांना बळ मिळणार असून मुख्यमंत्री फडणवीस यावेळी कोणती घोषणा करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महापालिका निवडणुकीत इतर पक्षांच्या तुलनेत सत्ताधारी भाजपाने प्रचारात आघाडी घेतली आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते प्रचाराचा शुभारंभ झाल्यानंतर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते जाहीरनामा प्रसिद्ध करून भाजपाने प्रचारात मुसंडी मारली आहे. आता थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा होणार असल्याने भाजपा कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. मुख्य म्हणजे सोलापूरचे हाट समजल्या जाणाऱ्या हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर ही सभा होत आहे. त्यामध्ये मुख्यमंत्री फडणवीस हे काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मुख्यमंत्री फडणवीस हे गेल्या वेळेस सोलापुरात आले आणि त्यांनी I T पार्कची घोषणा केली. I T पार्कसाठी आता जागा फायनल होऊन ते उभारण्याच्या प्रक्रियेला गती मिळाली आहे. त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस सोलापूरसाठी कोणती घोषणा करणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. मुख्यमंत्र्यांच्या या दौऱ्याने भाजपा उमेदवारांना बळ मिळणार आहे, त्यासाठी पक्षाने जय्यत तयारी सुरू केली आहे.